नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत चिलवंत आपलं सरचं स्वागत करत आहे. आज दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये फुलांच्या तसेच भाजीपाल्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला बदल झालेले पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये आवक भरपूर पाहायला मिळते, त्याचबरोबर ग्राहकांची वर्दळ जी आहे ती खरेदीसाठी कमी झाल्याचा परिणाम दरावरती आज पुन्हा एकदा पाहायला मिळते. तर इतरही काही
जिप्सी कशी?
दरा दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तर चला तर पाहू की आज मार्केटमध्ये शेतमालाच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळते. झेंडूचे क्वालिटीनुसार चांगल्या एक नम- एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिवळ्या झेंडूसाठी पस्तीस रुपयापर्यंत तर लाल झेंडूसाठी तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहेत पंधरा ते वीस रुपयापासून देखील झेंडूसाठी दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता का, तर चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर शेवंतीसाठी चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पन्नास रुपयापासून देखील शेवंतीसाठी दर पाहायला मिळतात. आस्टरची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते ऐंशी रुपयापासून देखील आस्टरचे दर पाहायला मिळतात. जरबेराची आवक मार्केटमध्ये कमी असल्यामुळे दरामध्ये वाढ बरेच दिवसापासून आपल्याला झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी चाळीस रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतात. पिंगडीचे ब्ल्यूडीचे क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दरामध्ये घसरण पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस तर हलक्या मालासाठी बारा ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. गुलचडी स्टिकची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलचडी स्टिकसाठी ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते तीस ते चाळीस रुपयापासून देखील लहान गुलचडी स्टिकसाठी दर पाहायला मिळतात. डच गुलाबची क्वालिटीनुसार लाल तसेच कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त पाहायला मिळते, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये घसरण पाहायला मिळते. बिजलीची आवक मार्केटमध्ये होताना पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर बिजलीसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते साठ ते सत्तर रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात.
गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे येते एकशे पन्नास ते एकशे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलकी माल जे येते शंभर रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याच्या दरामध्ये पुन्हा एकदा घसरण पाहायला मिळते. तर आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे ते साधारणतः पंधरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. एकाच दुसऱ्या वकलसाठी गोळ्या साईजमध्ये कांद्याचे दर जे सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर काल कांद्याच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते, पण तर पुन्हा एकदा कांद्याच्या दरामध्ये घसरण आज पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये आवक भरपूर प झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम आज पुन्हा एकदा कांद्याच्या दरावरती पाहायला मिळते. जी क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत तर एका दुसऱ्या वकलसाठी तीस रुपयापर्यंत देखील उच्चांकी दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये टोमॅटोची आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या मालासाठी दहा ते बारा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. पांढऱ्या कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पांढऱ्या कारल्यासाठी वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पंधरा रुपयापासून देखील पांढऱ्या कारल्याचे दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील काळ्या वांग्याचे दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात भेंडीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते बारा ते पंधरा रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळते. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फाफडासाठी वीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील फाफडासाठी दर पाहायला मिळते. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः पंधरा ते सोळा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर एकाच दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत देखील का हिरव्या कारल्याचे दर पाहायला मिळतात. तर हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. वालगेवडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील वालगेवड्यासाठी दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. बेटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बेटासाठी साधारणतः पंधरा ते सोळा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील बेटांसाठी दर पाहायला मिळतात. बरेच दिवसापासून बेटाचे दर जे ते स्थिर असलेले पाहायला मिळते.
करटोल्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये करटोल्यासाठी साधारणतः दर जे आहे शंभर ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी साठ रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी साधारणतः दरामध्ये घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे येते दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी पाच ते सहा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण पाहायला मिळते. तर पांढऱ्या चायना काकडी तसेच हिरव्या चायना काकडीच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलक्या मालासाठी बारा ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या चांगल्या क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते पाच ते सहा रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे येते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते पंधरा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलकी माल जे येते दहा ते बारा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. भावनगरी मिरचीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते सत्तावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते सोळा ते अठरा रुपयापासून देखील आपल्याला भावनगरी मिरचीचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्याच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी पन्नास रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. मागणी कमी झाल्यामुळे वाटाण्याच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते चार ते पाच रुपयापासून देखील दर पाहायला होतात. कोबीची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते चार ते पाच रुपयापासून देखील कोबीचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला मिळतात.
सातारा आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्याचे दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक ही आपल्याला वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. मिडियम क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत देखील आपल्याला मिडियम क्वालिटीमध्ये दर पाहायला होतात. कवळ्या आल्यासाठी साधारणतः पंधरा ते वीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला कवळ्या आल्याचे दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आवक पाहू शकता, कवळ्या आल्याची देखील मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. कांदापातची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांदापातसाठी साधारणतः दर जे आहे ते सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हल हल हलके माल जे आहेत हलके माल जे आहेत ते साधारणतः दर जे आहे ते चार ते पाच रुपयापासून देखील कांदापातसाठी दर पाहायला मिळतात. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते चार ते पाच रुपयापासून देखील पालकसाठी दर पाहायला मिळतात. शेपूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये शेपूची आवक मा मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीन ते चार रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते दोन रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. शेपूची आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून घसरण कायम पाहायला मिळते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळतात. ज्वाला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीसाठी साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते चाळीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर ज्वाला मिरचीच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ पाहायला मिळते. त्याचबरोबर हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत हिरव्या मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. त्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील हल हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये आज आवक थोडीशी कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये एका दुसऱ्या कॅरेटसाठी दोनशे पन्नास ते दोनशे ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर जम्बो साईजमध्ये सीताफळाच्या दरामध्ये पुन्हा एकदा वाढ झालेली पाहायला मिळते. लहान साईजमध्ये साधारणतः तीस रुपयापासून देखील आपल्याला गावरान सीताफळाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मीडियम साईजमध्ये साधारणतः पन्नास ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर मीडियम साईजमध्ये दर पाहायला मिळतात.
पपईची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते
बोला त्याला जरा.
तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते
येणार का?
दहा ते बारा रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पपईसाठी आवक मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये खरबूजसाठी सर्वांचा दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पिंक तैवान तसेच व्ही एन आर पेरूसाठी सर्वांचा दर जे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये हलक्या मालाची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये पेरूची आवक भरपूर पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये देखील आज थोडासा बदल पाहायला मिळते. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अठरा ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी कलिंगडसाठी दर पाहायला मिळते. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे ते तीनशे पंचावन्न रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर मीडियम तसेच लहान साईजमध्ये शंभर ते एकशे वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मार्केटमध्ये संत्रीची आवक झालेली पाहायला होते. तर लोकल संत्रीसाठी साधारणतः दर जे आहे ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापासून देखील संत्रीसाठी दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे ते साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. तर हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकतात, मोठ्या प्रमाणात लिंबांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात.